नमस्कार मैत्रिणींनो, Pradiksha Marathi तुमचं स्वागत आहे. मी आहे Diksha आणि माझ्या चॅनलवर स्किन केअर आणि हेअर केअरशी रिलेटेड व्हिडिओज अपलोड करते. जर तुम्हाला आवडले तरच चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा जो विषय आहे तो आहे चेहरा का काळवंडतो, चेहरा काळा का पडतो. यामागची कारणं खूप सारी असतात, एक कारण नसतं. ओके, आणि चेहरा काळवंडणं हे सगळ्यांच्या सोबत होतं. तर आज मी तुमच्याशी अशी काही कारणं शेअर करणार आहे जी जर तुम्हाला माहीत पडली तर त्यापासून तुम्ही तुमच्या स्किनचं संरक्षण करू शकतात. तर यातलं फर्स्ट कारण आहे सतत उन्हाच्या संपर्कात येणं. ओके, नॉर्मली उन्हाच्या संपर्कात न येणारं माणूस असं कोणीच नाही. उन्हाच्या संपर्कात सगळेच लोक येतात, पण कोणी जास्त येतं किंवा कोणी कमी येतं. काही लोकांची कामच उन्हात असतात. पण अशा वेळेस जर तुम्ही सनस्क्रीन यूज नाही केलं तर तुमची स्किन अजून डॅमेज होते, अजून टॅन होते. ॲटलिस्ट तुम्ही बाहेर जर जात असाल सनस्क्रीन जरूर यूज करा. 2 किंवा 3 तासाने रिपीट करा, कारण 2 किंवा 3 तासाने सनस्क्रीनचा असर कमी होतो. ॲटलिस्ट SPF 30च्या प्लसच सनस्क्रीन तुम्ही यूज करा. ही फर्स्ट स्टेप झाली. चेहरा काळा पडणे यामागे खूप सारे कारणं असतात. त्यातलं असतं वाढतं वय. जसं आपलं एज वाढतं, वय वाढतं, तशी आपली स्किन मीन्स डल दिसायला लागते. ओके, 30-35 प्लस असेल तुम्ही तर ती डल दिसायला लागते. स्किनचा ग्लो कमी व्हायला लागतो, स्किन ड्राय व्हायला लागते. वाढतं वय हे पण काळं पडण्यामागचं एक कारण असू शकतं. यासाठी तुम्ही भरपूर मॉइश्चरायझर लावा, पाणी प्या, असे काही क्रीम्स, लोशन, होम रेमेडीज असतात त्या यूज करत राहा. जर तुम्ही 20-25मध्ये असाल किंवा 30मध्ये, 35मध्ये, 40मध्ये असाल तरीही तुम्ही यूज करू शकतात आणि स्किनला 5 किंवा 10 वर्ष सुंदर किंवा यंग दाखवू शकतात. आणि एक कारण असंही असू शकतं, हार्मोनल चेंजेस. आपल्या शरीरात खूप सारे हार्मोनल चेंजेस होत असतात, त्यामुळेही तुमची स्किन काळवंडू शकते किंवा काळी पडू शकते. हार्मोनल चेंजेसमुळे तुमचा हेअरफॉलही होतो, पिंपल्सही येतात किंवा तुम्ही जाड असाल तर बारीक होता, बारीक असाल तर जाड होतात. त्याचप्रमाणे चेहराही तुमचा काळवंडतो. नेक्स्ट आहे प्रदूषण. प्रदूषणामुळेही खूप स्किन तुमची डॅमेज होते, म्हणून मेक शुअर करून घ्या जेव्हा तुम्ही बाहेर जाल चेहरा तुमचा पूर्ण झाकलेला असेल किंवा सनस्क्रीन अप्लाय केलेला असेल, स्कार्फ यूज करा. की तो जेव्हा पण बाहेर पडाल तेव्हा स्कार्फ किंवा पूर्ण फेस पूर्ण कव्हर केलेला असेल याची काळजी घ्या. तर सूर्याच्या आपण संपर्कात आल्यानंतर मेलॅनिन जो असतो आपल्या बॉडीमधला किंवा त्वचेमधला तो वाढतो, ॲक्टिव्ह होतो, त्यामुळे आपली स्किन जास्त काळवंडते. ओके, आहारात खूप साऱ्या जीवनसत्वांची कमी असते, प्रोटीन्सची कमी असते, त्यामुळे तुमची स्किन काळवंडू शकते किंवा डल दिसू शकते. त्यामुळे आहार पूरक घ्या, पाणी भरपूर प्या, त्यामुळे स्किन तुमची टवटवीत दिसेल.
आपल्या त्वचेत मेलॅनिन नावाचं एक द्रव्य असतं, ते जर जास्त ॲक्टिव्ह झालं, मीन्स ते जास्त प्रमाणात झालं तर आपली स्किन ही काळवंडते किंवा काळी दिसायला लागते, डल दिसायला लागते. सूर्यप्रकाशाच्या आपण जास्त जर संपर्कात आलो तर मेलॅनिन आपल्या त्वचेतलं वाढतं, जास्त प्रमाणात वाढतं, त्यामुळे आपली स्किन काळवंडते. यावर उपाय एवढेच आहे की जेव्हाही तुम्ही बाहेर जाल तर स्कार्फ यूज करा, चेहरा हात वगैरे झाकलेले असेल याची काळजी घ्या, सनस्क्रीन यूज करा, पाणी भरपूर प्या, आहारात फळे असू द्या आणि सनस्क्रीन 2 ते 3 तासांनी डबल अप्लाय करा. या अशा काही गोष्टी आहेत ज्या कटाक्षाने तुम्ही पाळल्या तर तुमची स्किन काळवंडणार नाही उन्हात गेल्यावरही. ज्या टिप्स मी तुम्हाला आज सांगितल्या त्या नक्कीच फॉलो करा, सगळ्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहेत ह्या टिप्स. I hope video नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबही करू शकता, व्हिडिओ शेअरही करू शकतात. आजच्या व्हिडिओत बस एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.